मित्रांनो नमस्कार. सध्या भारतीय आणि पाकिस्तानी हवाई क्षेत्राच्या बाबतीत एक मोठा बदल घडलेला आहे. पाकिस्तानने 24 एप्रिल 2025 रोजी भारतीय विमानांसाठी आपले हवाई क्षेत्र बंद केले. या निर्णयाने केवळ आंतरराष्ट्रीय उड्डाणांसाठीच नाही, तर दोन्ही देशांमधील तणाव आणि आर्थिक घडामोडींवरही परिणाम होईल. चला तर मग आज आपण या संपूर्ण घटनेचा सखोल अभ्यास करूया. पाकिस्तानने भारतीय विमानांसाठी हवाई क्षेत्र बंद करण्याचा निर्णय घेतला. त्याची कारणे काही महत्वाची आहेत. हा निर्णय जम्मू काश्मीरमधील पहलगाम भागातील दहशतवादी हल्ल्यानंतर घेतला गेला. 20 एप्रिल 2025 रोजी झालेल्या या हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता, ज्यामध्ये मुख्यतः भारतीय नागरिकांचा समावेश होता. भारत सरकारने या हल्ल्याला पाकिस्तानमधील दहशतवादी गट जबाबदार असल्याचं म्हटलं आहे आणि यानंतर पाकिस्तानच्या विरोधात कठोर कारवाई सुरू केली. त्याचवेळी पाकिस्तानने आपल्या हवाई क्षेत्राचा वापर भारतीय विमान कंपन्यांसाठी बंद करण्याचा निर्णय घेतला. आता या पाकिस्तानच्या निर्णयाचा भारतीय विमान कंपन्यांवर कसा परिणाम होईल? भारतीय विमान कंपन्यांना या बंदीमुळे मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रातून 800हून अधिक उड्डाणे जात होते. त्यामुळे पाकिस्तानी हवाई क्षेत्राचे बंद होणे म्हणजे भारतीय विमान कंपन्यांच्या मार्गात मोठा अडथळा येणे. इंडिगो आणि एअर इंडिया सारख्या प्रमुख विमान कंपन्यांनी त्यांच्या काही आंतरराष्ट्रीय उड्डाणांचे मार्ग बदलले आहेत. उदाहरणार्थ, इंडिगोने ताशकंद आणि अल्माटी येथील उड्डाणे 7 मे पर्यंत स्थगित केली आहेत. आर्थिकदृष्ट्या या बंदीमुळे पाकिस्तानला देखील मोठा फटका बसणार आहे. पाकिस्तानला भारतीय विमान कंपन्यांकडून ओव्हरफ्लाईट फी मिळत होती, जे महिन्याला सुमारे 15 दशलक्ष डॉलर इतकी होती. पाकिस्तानला या आर्थिक योगदानात मोठी घट होईल. त्याचबरोबर भारतीय विमान कंपन्यांसाठी इंधन खर्चात वाढ होईल. यामुळे विमान तिकिटांच्या किमतीत 30 ते 40% वाढ होण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती दोन्ही देशांमधील व्यापारिक आणि आर्थिक संबंधांना देखील प्रभावी ठरू शकते. आता तणावाच्या बाबतीत पाहिलं तर या पाकिस्तानच्या निर्णयाने दोन्ही देशांमध्ये आर्थिक तणाव निर्माण होतो. जम्मू काश्मीरमधील हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध कठोर पावले उचलली आहेत. भारताने इंडस वॉटर ट्रीटी निलंबित केली आहे आणि पाकिस्तानी नागरिकांसाठी व्हिसा निर्गमन बंद केले आहेत. तसेच पाकिस्तानने देखील या भारतीय विमान कंपन्यांसाठी हवाई क्षेत्र बंद केले आहे आणि त्याचबरोबर व्यापार बंदी घातली आहे. हे लक्षात घेतल्यास आंतरराष्ट्रीय समुदाय या तणावाचा शांततापूर्ण मार्गाने निराकरण करण्यासाठी ताबडतोब पुढाकार घेत आहे. अमेरिकेने भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव कमी करण्यासाठी आपली मध्यस्थी केली आहे. युनायटेड नेशन्सनेही या तणावाच्या मुद्द्यावर चिंता व्यक्त केली आहे आणि दोन्ही देशांमध्ये संवाद आणि शांती निर्माण करण्याचं आवाहन केलं आहे. पाकिस्तानच्या हवाई क्षेत्राच्या बंदीमुळे दोन्ही देशांमधील समन्वय आणि संवाद आणखी अवघड होईल.
तसेच या संघर्षाचा लवकरच काही समाधान निघण्याची शक्यता कमी आहे. या घटनांमुळे भारतीय आणि पाकिस्तानी नागरिकांसाठीही आर्थिक आणि सामाजिक बाबतीत मोठे परिणाम होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रबंदीचा भारतीय विमान कंपन्यांवर आणि दोन्ही देशांवर काय परिणाम होईल? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.